प्रत्येक गोष्टीकडं जर राजकारण म्हणून बघितलं जात असेल तर याच्या एवढं दुर्दैव असूच शकत आज ही जी बदलापूरमध्ये घडली त्याच्या अगोदर पण भरपूर घटना घडल्या काय झालं ते म्हणजे मला आश्चर्य वाटतं की लोकांना समजत कसं नाही की हेच जर आपल्या कुटुंबातल्या कोणाबरोबर घडलं असतं तर आपलं आपली म्हणजे त्या व्यक्तीची रिॲक्शन काय असते तरी देखील वकील पत्र अशा लोकांचं स्वीकारलं जातं त्यातून त्यांचं दे ते कसे त्यांना निर्दोष करण्याचं सिद्ध केलं जात तर न्याय जर मिळत नसेल तर, तर लोक तरी काय करणार मला माहीत नाही मी तर आता खऱ्या अर्थाने से से? थी थी? ते तुमचं टेलिव्हिजन किंवा बातम्या सोडून दिलं काय करायचं मला सांग कुठं जायचं लोकांनी कुठं मागायचं न्याय कोणाकडे मागायचं ज्या लोकांना मग कुठल्याही पक्षातले असतील जे कोण त्यांचे लोकप्रतिनिधी असतील त्या त्या विभागात तर त्यांनीच त्यांच्याकडे जाणार नाही किंवा न्यायदेवतेकडे जाणार नाही किंवा पोलीस प्रशासन किंवा जिल्हा प्रशासनकडे जाणार नाही तर कोणाकडे न्याय मागायचा आणि हे असं घडत झालं त्याचं कारण सांगतो कारण की धाप जो म्हणतो ना तो आता राहिलेला नाही शिल्लक राहिला प्रत्येकजण जोपर्यंत स्वतःच्या म्हणजे म्हणजे कोणाच्यावर असे असं प्रकार होऊ नये अशी मी माझ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज देव की त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो कोणावरही कोणीही असून नाशे घडतात त्या काळात ज्या पद्धतीने महाराजांनी त्यांनी न्याय व्यवस्था केली त्या प्रकारची न्याय व्यवस्था झाली पाहिजे मला एखादा संपूर्ण न्याय ह्याच्यात म्हणजे तुमच्या कायद्यात बदल करा काय होणार आहे एखाद्यानी रेप केला किंवा असं केलं काही करू नका कशाचाही विचार करायचा नाही सरळ लोकांसमोर त्याला जाहीर फाशी देऊन टाका या लोकांच्या ताब्यात द्या कारण की ह्याच्या शिवाय तुम्हाला सांगतो ना आज समाज हा सुरक्ष स्वतःला असुरक्षित समजतो आता काय तो कसब विसप कोणतो मला सांगा ना एवढ्या लोकांना निष्पाप लोकांना मारलं तर त्याच्यावरती करोडो रुपये खर्च झाले ते झाले हे जर संपूर्ण जर दे दुसऱ्या देशात असतं तर त्या देशातल्या लोकांनी एक क्षणभर विचार न करता त्याला गोळ्या घालून मारून टाकलं असतं हा फरक आहे मी कम्पेअर करत नाही आपला देश काय जे शक्तिशाली नाही अशातला भाग नाही पण आज त्यांचे ज्यांचे संपूर्ण एखाद्याने अन्याय केला त्यांची जर पोच जास्त असेल तर परस्पर मग सगळे संपूर्ण त्या त्या परिस्थितीत त्यांचं ऐकलं जातं आणि त्यांच्यावरती अन्याय होतो त्यांचं काहीच ऐकलं जात नाही कुठलीही बाबत किरकोळ बाब असू दे म्हणजे एखादं तुमचं हे व्यवहार असेल किंवा तुमचं जमिनीचं काय असेल त्याच्यावर सगळ्या बाबतीत त्या प्रत्येकाने जर विचार केला नाही तर अवघड आहे लोक आमदार खासदार लोकप्रतिनिधीला विश्वास उडाला तर कोणी विचार करणार नाही आणि ती वेळ मला वाटते जर जर हत्तात सुधारणा केली नाही तर ती वेळ याला काय फारसं काळ वाट बघावी लागणार जर तू पण ज्या संपूर्ण जे कोण असतील सत्ताधारी असो ते विरोधक असेल यांच्या कुटुंबाबरोबर झाली असते तर काय केलं असतं बोलले असते का मग त्या ज्यांच्या कुटुंबाची कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरं जायला लागत प्रत्येक गोष्टीत मी स्वतःला त्यांच्या ठिकाणी समजून काय म्हणून मी बोलत असतो गोळ्या घालून मारण्यापेक्षा ना ते फार सहज झालं ह्या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे जनतेने त्याचे पार त्यांना तुडून मारलं पाहिजे